गंमत काय असते माहिती आहे? की एखाद्या व्यक्तीला बघितलं ना की अशी मस्त वाटते ती व्यक्ती, की छान सगळं राहणीमान छान, सगळं म्हणजे बॅकग्राऊंड छान, पै पैसा छान, सगळं घरदार, सगळे घरातले वगैरे सगळं सगळं छान. पण ना ती व्यक्ती खूप अशी वेगळ्या विचारातून जात असते हे आपल्याला पटतच नाही आहे, बिलकुल पटत नाही. असं म्हणजे फक्त आपण इमॅजिन करणार, वाव काय लाईफ आहे. तर जवळ गेल्यानंतर, थोडंसं काळजाला हात घातल्यानंतर, थोड्याशा गोष्टी शेअरिंग केअरिंग केल्यानंतर खूप गोष्टी अशा आपल्याला समजतात की इतकी छान सुंदर दिसणारी व्यक्ती, एवढं छान सगळं चाललेलं असणारी व्यक्ती फार दडपणात असते, फार विचारात असते, फार स्ट्रगलमधून जात असते, मानसिक स्ट्रगलमधून. त्या व्यक्तीला म्हणजे आयुष्यात काहीच छान वाटत नाही, सगळं सगळं असतं तरी पण काही छान वाटत नाही आहे असं वाटणारे लोकंसुद्धा आपल्या आजूबाजूला असतात. कोणी बोलून दाखवतो, कोणी बोलून दाखवत नाही आहे, कुणाच्या चेहऱ्यावर समजतं, पण तो चेहरा वाचायला, ते डोळे वाचायला, तेवढा वेळ द्यायला, तेवढं म्हणजे त्यांच्याशी खुलून बोलायला आपल्याकडे पण वेळ पाहिजे ना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला त्या गोष्टींचं म्हणजे थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे की अरे नाही, काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहेत, बोलूया थोडं, थोडा वेळ देऊया, बघूया काय चाललंय, काय सांगतात, किंवा थोडं आपल्यामुळं त्यांचं मन मोकळं होतंय का, त्यांना छान वाटतंय का. तर छान आहेत अशा गोष्टी करायला पाहिजेत. आणि खरोखर नंतर कळतं की बापरे, आपण लांबून किती ना म्हणजे गुडी गुडी यांचं लाईफ आहे, किती छान आहे सगळं, आपल्याच लाईफमध्ये प्रॉब्लेम आहेत, किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या डोक्यात चालू असतात ना बिनकामाच्या इमॅजिनेशन, ते आपलं असं एकदम दूर होतं की नाही यार, सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी सुरू आहे, लोकं फक्त बोलत नाही आहेत, म्हणजे भीतात, भीतातच, समाजाला भीतात, घरातल्यांना भीतात, मुलं बाळं असतात, आईबाप असतात, सगळ्यांनाच भीतात लोकं की कसं व्यक्त व्हायचं. पण तुम्ही जर नाही व्यक्त झाला ना तर तुमचं शरीर असं खोकलं होणार आतून, खूप त्रास म्हणजे सुरू होणार. आणि ते त्रास तात्काळ दिसतील असं नाही आहे, किंवा लगेच तुम्हाला महिन्या दोन महिन्यात, वर्षात, चार वर्षात ते दिसतील असं नाही आहे, पण त्याची एक सुरुवात झालेली असते आतून, सगळं म्हणजे पोकळ व्हायला सुरुवात झालेली असते. कशामुळे? तर फक्त विचारांमुळे. कधी कधी आपण स्वतःहून काहीतरी असं म्हणजे फार ओढवून घेतलेलं असतं टेन्शन, सतत त्याचा विचार करत असतो, सतत ताणतणावात असतो, भरपूर गोष्टी अशा म्हणजे आपल्या इर्दगिर्द चालू असतात आत बाहेर. आणि कधी कधी ते माणूस ना एकटंच पेलत असतं, म्हणजे त्याला ना ना समजून घेणारं कोणी असतं, ना ती व्यक्ती मनमोकळं कोणाशी बोलू शकते, ना तेवढं त्याला समजून घेणारे आजूबाजूला त्याच्या घरात लोकं असतात.
मग तर त्या व्यक्तीची अवस्था ना अशी म्हणजे एकदम म्हणजे एकदम बेकार अवस्था होऊन जाते. आणि अशा बेकार अवस्थेत ना भरपूर लोकं आपल्या आसपास आहेत. फक्त आपल्याला एक नजर हवी आणि आपल्याला एक काळजाला हात घालायची क्षमता हवी, तर आपल्याला अशी भरपूर पीडित लोकं दिसतील की ज्यांना तुमच्या थोडेसे छान बोलण्याची किंवा तुम्ही त्यांना थोडासा वेळ देण्याची त्यांना गरज आहे आणि कुठेतरी त्यांचं थोडंसं दुःख हलकं करण्याची गरज आहे. आणि एवढं केलं ना तरी आपल्याला फार आनंद मिळतो. कधी कधी पैसे नाहीत मिळणार या सगळ्या गोष्टींचे, पण मनाला एक समाधान मिळतं की चला कुणाला तरी आपल्यामुळं थोडंसं बरं वाटलं. तर ह्या पण गोष्टी आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. ते केल्यानंतर आणि समोरच्या व्यक्तीचं चेहरा बदलल्यानंतर आणि त्यांना आपल्यासोबत असं म्हणजे कम्फर्टेबल वाटल्यानंतर समजतं की अरे वा, छान. खरंच स्वतःची पाठ त्या गोष्टीसाठी थोपटून घ्या, कारण जगात आता असे लोकं फार कमी आहेत की जे समोर येऊन तुम्हाला विचारतील तुमचं म्हणजे काय चाललंय किंवा ठीक आहे का, जे दिसतंय तसंच आहे का, हे समजून घ्यायला ना आता फार वेळ नाही आहे कुणाकडं. आणि जर तसा तुम्हाला कोणी वेळ देत असेल ना तर त्यांना पण thank you म्हणा आणि स्वतःची पण ना मस्त पाठ थोपटून घ्या. You are great really.